मित्रांनो, आजची महाजने माती बंदर येथील दुसरी बैलगाडी शर्यत होती. त्याच्यामध्ये सेमीफायनलचा जो गट सुटला होता त्याच्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत पवार बंधू भादाने. त्यांनी सांगायचं तर मागच्या वेळी फायनलमध्ये आपला तिसरा क्रमांक आलेला. काय सांगशील चेतन दादा, आजचं फायनल नंतर सेमीफायनलमध्ये का उतरला?
म्हणजे त्याचा आम्ही टायमिंगला आलो नाही. फायनलचं म्हणजे आता माझी पण बैल थोडा आजारी होता, तर मी पण काही टायमिंगला मी लक्ष नाही. तर मी कुठं लावाल तिथे तर मी शर्यत केलं असं माझं.
चेतन दादा, काय सांगशील, मागच्या वेळी आपण सेमीफायनलमध्ये सॉरी फायनलमध्ये तृतीय क्रमांक पटकावला, पण आज कुठेतरी थोडं खालच्या गटामध्ये उतरलो, त्याचं काय कारण आहे?
असं होतं की यांचं कमिटीचं, महाजने कमिटीचं होतं की जो फायनलला टायमिंगला येईल त्यांनाच टायमिंगला घेणार.
टायमिंग मध्ये घेणार.
तर माझं असं काही मत नव्हतं, मला शर्यत खेळायची होती, हे माझं ध्येय होतं, बाकी काय नाही.
म्हणजे गट वरती खाली असेल तर काय?
नाही नाही, काय नाही, काय नाही, मला शर्यत खेळायची होती.
आणि मागच्या वेळी आपण मोराबद्दल बोललो, मोरा दुखापतीमध्ये उठून कमबॅक केला, तर काय सांगशील त्याच्याबद्दल?
हो हो हो
आज दुसऱ्या लगातार दुसरा नंबर घेतलेला आहे त्याने.
हो. आणि मला म्हणजे मागच्या शर्यतीत पण मी बोललो, मला बरेच जण बोलले काय बैल लाव बैल लाव, काय खेळ करत बसलास. पण मला तेवढंच सांगायचं की बैल आपण बनवत आपण नेला होता, तो नव्हता गेला. तर मी त्याला त्या जिद्दीने विश्वास केला आणि मी त्याला परत तिथं उभा केला.
परत उभा केलाय त्या जागेवर.
एक विशेष गोष्ट आहे की एवढ्या आजारातून उठून सुद्धा आज बैल सरस धावतोय.
नक्कीच नक्कीच. आणि फायनलच्या पात्रतेचा बैल अजून धावतोय.
हो, 100% आज गळ्यातला बैलाला पण सरस बैल आहे.
आणि आज ड्रायव्हर पण आपला चेंज होता, तर त्याबद्दल काय सांगेल?
हा
सुबोध थले आज ड्रायव्हर होता,
हा, तो म्हणजे आपला मित्रच आहे आणि माझा मेन ड्रायव्हर आहे तो. आज त्याची बैलगाडी नांदगावला शर्यत आहे, त्यामुळे तो नव्हता.
तर सुबोध काय सांगशील आजच्या शर्यतीबद्दल, बैल कसे धावले?
शर्यतीचं राहिलं बाजूला, पण एक एक हे करावं तर या मालकाचं करावं, कारण आज या एवढ्या मोठ्या बैलाचा ॲक्सिडेंट होऊन पण आज तो वर्षभर थांबून आज गाडी त्याच ठिकाणी उभं करणं म्हणजे एक मोठं एक हेच आहे. म्हणजे थोडंसं एखाद्याने बैलगाडी तर हा डाव सोडला असता, पण हा माणूस हे या बैलगाडी क्षेत्रात टिकून राहिला, एवढाच अभिमान आहे.
बरोबर. आणि संयम खूप महत्त्वाचा असतो याच्या, आणि त्यांनी तो संयम बाळगला आणि त्याच रेंजमध्ये बैल परत उभा केला, ते महत्त्वाचं आहे.
संयम खूप खूप महत्त्वाचा आहे, ते महत्त्वाचं आहे.
आणि किती म्हणजे कसे होते ते दिवस, त्या मागच्या वेळी आपण बोलायचं थोडं राहिलं, पण ते दिवस कसे होते जेव्हा बैल गोट्यात बसून होता?
दिवस का खूप बेकार होते.
खूप हालाकीचे होते ते.
हो, डॉक्टरांना मी बोलवलेलं, तर डॉक्टर बोलले मी प्रयत्न करतो पण मी तुला गॅरंटी देत नाही. पण मी शेवटपर्यंत साथ नाही सोडली, माझ्या प्रयत्नाने यश दिलं आणि त्यांनी पण साथ दिली.
बैलांनी पण चांगली साथ दिली.
आणि मेन म्हणजे डॉक्टरांचं पण खूप.
हो, 100%. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे, त्या डॉक्टरने माझं स्टेटस बघितलं तर ते दुसऱ्या दिवशी मला खास अभिनंदन देण्यासाठी आले.
ॲक्च्युली मोऱ्याबद्दल मी एक सांगतो, मोरा खरोखर शांत बैल आहे किंवा रुद्र पण शांत आहे, असं कोणाला मारायला बिरायला पटकन जात नाही. पण त्या बैलाचं मी स्वतःच्या डोळ्याने बघितले, मी कंटिन्यू त्याच्या बैलाजवळ रोज जायचो, तर तो बैल असं झालं होतं की तो नवीन माणसाला एवढा घाबरायला लागलेला ना की पहिल्यांदा बैल तो मारायला जायचा, एवढी त्याला डॉक्टरांची किंवा त्या इंजेक्शनची किंवा कुठल्या गोष्टीची एवढी भीती झाली होती, एवढे त्याला डॉक्टर आणि ह्या माणसांचा तो एवढा त्रासातून एवढा उठून आज जर तो एवढ्या लेवलला उभा राहतोय तर खरोखर त्या बैलाचे एवढे आपल्यावरती उपकार आहेत की असा कुठला बैल परत होणार नाही.
जिद्द जिद्द होती बैलाची पण.
जिद्द, चिकाटी. आणि आज मी त्याला चेतनला पण मी पर्सनली त्या मैत्री मित्राला सांगतो, जर आपला मोरा परत त्या लेवलला उभा राहील की नाही मी सांगू शकत नाही, भीती वाटते, पण नाही तो त्याची जिद्द होती की नाही होईल, आणि त्या बैलाने पण तेवढ्या जिद्दीने चिकाटीने करून दाखवलं 100%.
नक्कीच नक्कीच. आणि त्यामागे सगळे घराची मेहनत पण होती त्या.
सगळ्या नाही नाही प्रत्येकाची मेहनत आहे. आज त्याच्या पाठी त्याच्या भावंड वगैरे, समीर, हा समीर झाला, चेतन स्वतः, म्हणजे आज त्याला थोडाफार त्रास असून पण तो जेवढी मेहनत करत होते, बाकी सगळे ती पोरं आहेत त्यांच्या घरातली, हक्काने प्रत्येक जण तिथे जाऊन जेवढी मेहनत करत होते, आम्ही डोळ्याने बघितले, कधी कधी आमच्या डोळ्यात पाणी भरायचं त्या बैलाचं दुःख बघून, पण त्या ह्याच्यावर ना असा उठून एवढा धावणारा बैल मी पण पहिल्यांदाच बघतोय 100%.
नक्कीच. आणि या विभागामध्ये मला वाटतं एवढा दुखापतग्रस्त उठून त्याच रेंजला परत उठणं म्हणजे
हो हो, एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटमधून आज तो बैल पण त्या आज पण त्या रुद्राला शेवटी तो सरसच आहे, म्हणजे त्या बैलाचीच तेवढी जिद्द आहे की नाही मी करणार.
बरोबर.
चालेल.
तर चेतन दादा अभिनंदन. आणि बैलांवर विश्वास असल्या, बैलांवर जो तुझा विश्वास आहे असा ठेव, कारण बैल तुला नक्कीच साथ देतील. आणि पुन्हा एकदा अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
सोड त्याला, सोड.
तर मित्रांनो, महाजने माती बंदरमधील दुसरी बैलगाडी शर्यत होती, त्याच्यामध्ये गट क्रमांक किती होता अभि?
10 10.
10 गट क्रमांकामध्ये किती आली गाडी?
पहिली.
पहिली आलेली गाडी आहे. अभि, तुझंच नाव होतं ना?
हा, विहा विजय पडवल.
विवाह.
विहा विजय पडवल, चिंचोटी.
ओके, अभिनंदन. अभिचीच गाडी होती म्हणजे.
धन्यवाद.
आणि यावर्षी सांगायचं तर नवीन जोड केलेला आहे, जो आपला जुना जोड होता पाखरे आणि साहेबराव, तर त्याचं रिप्लेसमेंट नावं सेमच ठेवलेली आहेत ना?
हा, साहेबराव डॅशिंग, डॅशिंग साहेबराव भुजर पाखऱ्या.
नावं ह्याचं काय, ह्याचं साहेबराव. ओके, अभिनंदन. आणि दुसरा गुलाल आहे ना लगातार, तर नवीन जोड आहे आणि लगातार दुसरा गुलाल आहे.
लगातार दुसरा आहे.
काय सांगशील अभि आजची शर्यत आणि बैलांबद्दल काय सांगशील?
बैलांबद्दल बोललं तर गाडी पहिली जाऊन पहिली झाली आपली गाडी. बैलांचं काय टेन्शन नाही, त्यांना फटका नाही, काय नाही, नोटच गाडी आज आलेली आहे आपली पहिली.
आणि 10व्या गटामध्ये जरा वरचा गट होता, तर अभिनंदन,
वरतीच होती, वरतीच होती गाडी. बैलांनी आपल्याला चांगलीच साथ दिलेली आहे, बैल चांगलेच धावले.
अभिनंदन. आणि ड्रायव्हर तूच होता?
हा, एकटाच बसलेलो.
ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुला.
वेद कांबली हे मालक आहेत गाडीचे.
आणि काय सांगशील, हा वेद म्हणजे सगळी मेहनत त्याची असते, काय सांगशील बैलांबद्दल?
हा.
काय ना, मला आज आनंद वाटतोय काय 10व्या गटात पहिला नंबर आल्याबद्दल.
आणि काय अपेक्षा आहेत यावर्षी कुठल्या गटापर्यंत गेली पाहिजे आपली गाडी?
अपेक्षा 15-16 पर्यंत गेली पाहिजे.
ओके, तर शुभेच्छा तुला त्यासाठी.
धन्यवाद.
बोला नादएकच.
बैलगाडा शर्यत.
तर मित्रांनो, आजच्या महाजने माती बंदर येथील प्री क्वार्टर फायनलमध्ये किती बसलेली आहे?
क्वार्टर फायनल 2 नंबर
2 नंबर बसलेली गाडी आहे बालाची. बाला नाव होतं गाडीला?
विश्वनाथ सखाराम राऊत वडाव.
तर अभिनंदन. काय सांगेल, आज सुरुवातच केली ना, वर्षाची सुरुवात, आणि एवढ्या मोठ्या गटामध्ये नंबर भेटला तर काय सांगशील?
आज पहिली सुरुवात, वर्षाची पहिली सुरुवात. पहिल्यांदाच आज काढले बैल, बैला माझं नाव हे केलं, मस्त बैल चालले. बैलांना अपेक्षाप्रमाणे बैल आज चांगले चालले.
अपेक्षा होती का?
बैल
नाही, पण आज क्वार्टर फायनल डायरेक्ट भेटला तर अपेक्षा होती का नंबराची का?
नाही, नंबराची अपेक्षा असं नाही, पण बैल माझे मनासारखे चालले, त्याच्यामुळे मला आज गुलाल भेटला बैलांचा.
ओके. आणि कधीपासून सुरुवात केली प्रॅक्टिसला यावर्षी?
प्रॅक्टिसला अजूनपर्यंत 3च फेरे झालेले, भाटाला काढलेलेच नव्हते, रोडलाच फेरे.
ओके, तर अभिनंदन. नाव सांग ना बैलांचे.
हा सर्जा, तो हरण्या.
सर्जा, हरण्या आणि सर्जा. अभिनंदन. आणि पुढील शरीर बोला नादएकच.
बाकीच्या.
मित्रांनो, महाजने माती बंदर येथील बैलगाडी शर्यतीमध्ये वादळ बंधू ना, वादळ बंधूच नाव.
वादळ बंधू.
कितव्या गटामध्ये आज गाडी?
आज आपली गट क्रमांक 14 मध्ये आपली तिसऱ्या क्रमांकाला गाडी आलेली आहे.
3 नंबर.
तर काय सांगशील, आज बैल पण आपला जो चेंज केलेला आहे, नवीन जोड आहे पूर्णपणे.
हा आपला जुनाच बैल आहे आणि हा नवीन मल्हार आहे
हा नवीन आहे मल्हार.
हां,
आणि त्याची पहिली शर्यत आहे आणि त्याने आम्हाला पहिलाच गुलाल दिलेला आहे.
आणि हा कुठून घेतला बैल?
हा आम्ही मुरुडवरून घेतलेला आहे.
ओके,
आम्ही आता कमबॅक केला, कारण तो बैल आमचा जरासा थोडासा बाहेर जात होता, पण आता सध्या तो ओके आहे.
यावर्षी पहिलीच शर्यत होती ना?
हो, पहिली शर्यत.
पहिली शर्यत पहिलाच गुलाल, चांगली सुरुवात.
ओके, म्हणजे चांगली सुरुवात झालेली आहे. अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, महाजने माती बंदर येथील दुसरी बैलगाडी शर्यत होती, त्यामध्ये प्री क्वार्टरमध्ये दुसरी बसलेली गाडी आहे आणि नाव काय आहे?
विवेक बैकर.
विवेक बैकर केतकीचा मला, म्हणजे सर्वांच्या परिचयाची आता जोडी झालेली आहे. दोन्ही गावठी बैल आहेत, कर्नाटकी पॅटर्नमध्ये धावणारी गावठी जोडी म्हणून प्रचलित आहे अलिबागमध्ये. तर या वर्षातला लगातार तिसरा गुलाल आहे ना बाबा?
हो हो.
तर काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
आज म्हणजे आम्हाला अपेक्षा होती की प्रथमच क्रमांक येईल, परंतु जो पहिला गाडीवाला होता त्याने मध्येच गाडी घातली, आमचा हा बैल त्याच्या गाडीत चढला, त्याच्यामुळं गाडी आमची अडली गेली म्हणून तिसरा नंबर लागला, नाहीतर पहिलाच क्रमांक होता.
परंतु ठीक आहे, परंतु गुलाल मिळाला आहे
हे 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 महत्वाचं आहे. आणि लगातार आम्ही हॅट्रिक मारली.
तर बरोबर. आणि चिखली माती बंदरमध्ये सुद्धा आपली गाडी नम्रात होती, परंतु थोडंसं
हो, पण एक मोठा पावलाचा फरक पडला तेव्हा आम्हाला.
पावलामध्ये थोडी. तर काय सांगाल दादा, स्वतः गाडीवान आणि ड्रायव्हर स्वतः?
ड्रायव्हर म्हणजे एक मला अभिनंदन आहे. कुठे गेले तरी आज एवढी मोठी मोठी कर्नाटकी जोड्या असतात, त्याच्यात लहान जीव असून त्यांचं माझी भरपूर हाऊस करतात आणि कुठे गेले तरी पहिला, दुसरा, तिसरा गुलाल आहेत त्यांचं. शक्यतो पाठी येत नाही, बरीच चौथी येतात पण पाठी येत नाही. एक मला त्यांना आभार मला वाटते त्यांचं, म्हणजे लहान जीव असून भरपूर पळतात ते.
आणि माझ्या आता आज पण प्री क्वार्टरला होती, पण पहिली क्वार्टरच आपण मारायचो, पण आता कर्नाटकी झाली, लोकांची मोठ्या मोठ्या जोड्या झाल्या, त्याच्यामुळे एक गट खाली उतरवलं.
यावर्षी अजून कुठल्या गटापर्यंत धावला होता?
पण अजून 2-4 शर्यत झाल्या की क्वार्टरला चढवणार गाडी आणि क्वार्टरला हाकलणार आणि गुलाल क्वार्टरला घेणार, ही अपेक्षा माझी एकच आहे सगळे.
विश्वास आहे बैलांच्यावर.
हां, आणि माझ्या मित्रांचं मला सगळ्यांचं साथ आहे.
तर अभिनंदन तुमचं. आणि हे बघू शकता कर्नाटक या पॅटर्नमध्ये गावठी जोडी आपली कंटिन्यू गुलालामध्ये, आणि असं नाही की गेल्या वर्षी पण गुलालामध्ये होती. आणि नाव आहे काय? नाव आहे काय?
मोरा आणि सागर.
मोरा आणि सागर. तर अभिनंदन दादा आणि पुढील शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
बोला नादएकच
बैलगाडा शर्यत.
तर मित्रांनो, महाजने माती बंदर येथील दुसरी बैलगाडी शर्यत आणि यजमानांची गाडी आहे. आपले महाजने गावाचे रहिवासी आहेत. नाव काय होतं गाडीचं?
श्री गणेश वलवली.
श्री गणेश वलवली.
वलवली.
आणि मागच्या शर्यतीमध्ये पण गाडी होती, तेव्हा कुठे चौथी आलेली ना?
चौथी आलेली.
तर काय सांगशील आज शर्यतीबद्दल आणि गुलाल भेटला बैलांचा?
आज गुलाल भेटला, जाम खुश आहोत.
या वर्षातील पहिलाच गुलाल आहे.
पहिला गुलाल. मागच्या
आणि दोन्ही बैल इकडचेच आहेत ना का गावठी बैल आहेत?
हा आपलेच आहेत. हां, दोन्ही देशी.
दोन्ही गावठी आहेत. कुठून घेतलेत?
हा आपल्या इथं नाही झालं आहे, रामराशी घेतलेला आहे.
हां, आणि तो ओके.
तो बोरगरशी आहे. हां,
तर अभिनंदन. आणि काय अजून अपेक्षा आहेत बैलांबद्दल?
काय ना, आता चालतील तसं त्यांच्यानुसार चालायचं.
ओके.
हां,
तर आज कसे, आज कितवा टर्न वगैरे केलेला काय आणि ड्रायव्हर तू स्वतः होतास?
पहिलाच टर्न. नाही, स्वराज होता.
स्वराज होता.
हां,
तर अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. नाव काय आहेत बैलांची?
हा कालू आणि तो बाबू.
कालू आणि बाबू. अभिनंदन.
धन्यवाद.